नमस्ते नमस्ते.
जय श्रीराम.
आपण पण मागे या थोडं.
गुलाल नाही का? नाचावाचा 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 नाथसाहेब, आज आम्ही सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या खासदार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत आपल्या बारामती विभागात. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याकरता आपल्या दारात आलो आहोत. आम्ही आपल्या पुढे नतमस्तक आहोत आणि आमचे आपले आशीर्वाद, आपली दृष्टी आमच्यावर राहणार अशी आमची प्रार्थना करतो. या कार्यक्रमाला आमच्या आपल्या सर्व परिसरातील सर्व बांधव, ज्ञाती बांधव सगळे आलेले आहेत आणि आपल्याला प्रार्थना करतायत, विनंती करतायत. आमचा जो उमेदवार आहे त्याला यशस्वी होण्याची आपण शुभ आशीर्वाद द्यावे. नाथसाहेबाचा
लक्ष असतं.
नाथसाहेबाचा
इकडे बघा समोर.
इंडिया आघाडीचा.
जय गणेश.
जय गणेश.
हो तात्या, थोडस इकडनं मागे.
सगळे उभे, कुठलंच नारळ आपले.
आणि त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी श्री काळभैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात या ठिकाणाहून होत आहे. निश्चितच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोसबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सासवड शहरचे अध्यक्ष बाळासाहेबजी बंटीजी, सागरजी जगताप, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका जगताप, आदरणीय दीपक नाना टकले, त्याचप्रमाणे मऊ या ठिकाणी बंडू काका जगताप असतील, दत्ताजी असतील, आमचे सहकारी आणि ओबीसी सेलचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजयराव टिळेकर, त्याचप्रमाणे आरिफजी, त्याचप्रमाणे अजित आपू काका उपन माजी उपनगराध्यक्ष आपू काका जगताप असतील, त्याचप्रमाणे संतोषजी गिरमे, आदरणीय सुधाभाऊ गिरमे, या ठिकाणी उपस्थित ॲडव्होकेट खाडे अण्णा, त्याचप्रमाणे राजाभाऊजी, बंडू काका, ॲडव्होकेट बारटक्केजी अण्णा, त्याचप्रमाणे अभिजितजी, प्रियंकाताई, आदरणीय प्रियंकाताई सुकाले, त्याचप्रमाणे आदरणीय काका या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आबा आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी नारळ वाढवण्याचा झाला आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे आणि विजयदादांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने गेली दहा वर्ष सातत्याने संसद रत्न पुरस्कार आदरणीय सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी मिळवला आहे. अनेक चांगल्या संकल्पना, अनेक चांगले कायदे आणि अनेक अन्यायकारक गोष्टींच्या विरोधामध्ये प्रकर्षाने सर्वसामान्य माणसाबद्दल, महिलांच्या बद्दल, ज्येष्ठांच्या बद्दल, तरुणांच्या बद्दल, रोजगाराच्या संदर्भामध्ये अनेक मुद्दे त्या ठिकाणी संसदेमध्ये परखडपणे मांडण्याचं काम हे खासदार सुप्रियाताई सुळेंनी त्या ठिकाणी केलं. अनेक विकासाच्या कामांमध्ये सुद्धा त्यांचा हातभार खूप मोठा आहे. त्यांचं सहकार्य आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर लाभलेलं आहे. एकूण निवडणुकीची प्रक्रिया बघता विजयदादांनी सांगितलंय की आज एकशे चार सीटपैकी एकशे दोन सीट याचं मतदान झालंय आणि अक्षरशः ईस्ट म्हणजे पूर्वेकडच्या राज्यांमध्ये शून्य टक्के मतदान त्या ठिकाणी झालंय. म्हणजे अख्ख्या राज्याच्या राज्यांनी, म्हणजे तिथं दोनच सीट आहेत, पण त्या संपूर्ण राज्यांनी अख्ख्या शंभर टक्के बहिष्कार मतदानावरती टाकण्यापर्यंत त्या ठिकाणी, म्हणजे अशा प्रकारचं वातावरण खरं म्हणजे संपूर्ण देशामध्ये आहे. एकशे चार सीटपैकी जवळपास एकोणपन्नास सीट हे इंडिया आघाडीचे त्या ठिकाणी येत आहेत असं मी नाही तर सगळे चॅनल्स आता त्या ठिकाणी सांगतायत. आणि एकूण टक्केवारी बघता अनेक मंडळी जी भाजप शासित सरकारच्या विचारांची होती ते सुद्धा त्या ठिकाणी नकारात्मक झालेत आणि ती मंडळी त्यामुळे मतदानापर्यंत किंवा मतदारांपर्यंत मतदान केंद्रांपर्यंतच पोहोचली नाहीयेत. आणि मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की खऱ्या अर्थाने परिवर्तनाची केंद्र सरकारच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात परिवर्तनाची खूप मोठी लाट त्या ठिकाणी आहे. कारण जर बघायला गेलं तर काल परवा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं गेलं की काही ठिकाणी म्हणजे आता काही ठिकाणी विकासाची कामं झाली, पण विकासाचं काम काय झालं तर रस्ते रस्ते केवळ हा काही विकास नाहीये ना, त्या ठिकाणी अनेक गोष्टी विकासामध्ये येतात. सर्वसामान्य तरुणांचा रोजगाराची संधी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांचा शेतीमालासाठीचा बाजारभाव असेल, शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ असेल, सामाजिक स्वरूपामध्ये सर्वसामान्य माणसांपर्यंत वेगवेगळ्या समाजांमधले तिढे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवणं असेल, असे कितीतरी भाग आहेत की सगळ्या क्षेत्रामध्ये आत्ताचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार त्या ठिकाणी निष्फळ ठरलेलं आहे. आणि त्यामुळेच सर्वसामान्य माणूस हा इंडिया आघाडीच्या मागे सक्षमपणे आहे. आणि मला खात्री आहे आजचा आपण हा नारळ वाढवत असताना आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी पुरंदर हवेलीची जनता, आपल्या सासवडचे सर्व नागरिक त्या ठिकाणी सक्षमपणे उभे राहतील आणि मोठी आघाडी त्या ठिकाणी पुरंदर हवेलीमधून आणि त्या ठिकाणी सासवडमधून आदरणीय सुप्रियाताईंना मिळेल. मी भैरवनाथ चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन भैरवनाथाला प्रार्थना करेल की या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये आपण सुप्रियाताईंच्या, आमच्या सर्व इंडिया आघाडीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. निश्चितपणे आम्ही जे जे शब्द दिलेत, आज तुम्ही बघितलं असेल की काँग्रेस पक्षाने आणि इंडिया आघाडीने त्या ठिकाणी जाहीरनामा काढत असताना सुद्धा त्या ठिकाणी रिझर्वेशनच्या बाबतीत सुद्धा अतिशय स्पष्टपणे म्हटलंय की रिझर्वेशनची टक्केवारी ही पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढवण्याचं काम केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर होईल. त्याच्यामुळे निश्चितपणे मराठा रिझर्वेशन असेल, ओबीसीचं रिझर्वेशन त्या ठिकाणी त्यांची सिक्युरिटी असेल, त्याचप्रमाणे धनगर समाजाचं रिझर्वेशन असेल, एस टीचं रिझर्वेशन असेल, यामध्ये निश्चितपणे त्याचा फायदा हा सगळ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर महिलांना एक लक्ष रुपयांपर्यंत त्या ठिकाणी वार्षिक एक मानधन हे सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि ते महिन्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्याप्रमाणे आज तुम्ही बघितलं असेल, अनेक वर्षांपूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिराजींनी संजय गांधी निराधार योजना त्या ठिकाणी काढली आणि अनेक महिलांना, गरीब महिलांना सुरू झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने श्रावणबाळ योजना सुद्धा मागल्या मागच्या काळामध्ये काढली गेली आणि ती ह्या सरकारने कंटिन्यू ठेवली. त्याच्यामध्ये पंधराशे रुपये हे सर्वसामान्य कुटुंबांना मिळतात. आता या देशातल्या प्रत्येक महिलेला जवळपास शंभर टक्के महिलांना त्या ठिकाणी हे अनुदान वार्षिक स्वरूपात मिळणार आहे, ज्याचा फायदा महिलांना सक्षमीकरणासाठी निश्चितपणे होणार आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आज हे सरकार अतिशय त्या ठिकाणी निराशाजनक आहे, तोही शिक्षणाचा टक्का वाढवण्यासाठी सरकार निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्यात तर निश्चितपणे संपूर्ण देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि याच्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊ. खासदार सुप्रियाताई सुळेंच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू एवढीच विनंती आपणा सर्वांना त्या ठिकाणी करतो. आणि आज नारळाचा कार्यक्रम वाढवत असताना आपण सगळेच जण उपस्थित आहात, सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य पुरंदर हवेलीची जनता, सासवडचे नागरिक त्या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळेंना देतील. त्यांचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपण बहुमताने खासदार सुप्रियाताईंना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
श्री भैरवनाथ मंदिर येथे नाथ साहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण महाविकास आघाडीतर्फे आपल्या लाडक्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे हे उमेदवार आहेत. त्यांच्या उमे या उमेदवाराच्या प्रचारार्थ इथं आपले कार्यक्षम आमदार संजयजी जगताप, विजयदादा कोलते व सर्वच मान्यवर, सर्व पक्षाचे, सेनेचे अभिजितदादा जगताप, आप पक्षाचे सर्वच महाआघाडीचे सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आपण इथे भैरवनाथ चरणी नारळ फोडून आणि या कार्यक्रमासाठी सर्वच पदाधिकारी, सासवड शहराचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, अध्यक्ष सर्वच जण उपस्थित आहेत. तरी आपण सर्वांनीच आमदार साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे सर्वांनीच आपण काळजीपूर्वक लोकसभेच्या या मतदानासाठी जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची का याची दक्षता घेऊन जास्तीत जास्त मतदान करून घ्या व आपल्या लाडक्या संसद रत्न महासंसद रत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांना जास्तीत जास्त मताधिक्याने पुरंदर तालुक्यामधून.